आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
नगरपरिषद व नगरपंचायतीसाठी मतदान प्रक्रियेला सुरुवात. Dhule जिल्ह्यातील दोन नगरपरिषदसह एका नगरपंचायतसाठी मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली असून मतदान प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी पोलीस प्रशासन देखील सज्ज आहे. Dhule जिल्ह्यातील शिरपूर, वरवाडे, पिंपळनेर या दोन नगरपरिषदेसह शिंदखेडा नगरपंचायतीसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडतीये. मतदान प्रक्रिया सुरळीत व शांततेत पार पडावे यासाठी जिल्ह्यातील 129 मतदान केंद्रांवर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. मतदारांना शांततेत व निर्भयपणे मतदान करता यावं यासाठी मतदान केंद्राबाहेर तसेच मतदान केंद्रावर पोलीस तैनात असून कोणताही गैरप्रकार होऊ नये यासाठी पोलीस लक्ष ठेवून असल्याची माहिती Dhule जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
Dhule जिल्ह्यामध्ये आज पिंपळनेर, शिरपूर आणि सिंदखेडा या ठिकाणी मतदान सकाळी 7:30 वाजल्यापासून शांततेत चालू आहे. Dhule जिल्ह्यामध्ये एकूण एक कंपनी SRPची आणि वरतून ॲडिशनल 2 प्लॅटून SRPचे आपल्याला प्राप्त आहेत. जवळजवळ 450च्या आसपास आपल्याकडे होमगार्ड आपल्याकडे प्राप्त आहेत. आपण RCP देखील 3 ठिकाणी डिवाइड करून या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तसेच पोलीस मुख्यालयातील देखील मोठ्या प्रमाणात बंदोबस्त आपण दिलेला आहे. त्या ठिकाणी तिन्ही ठिकाणी DYSP रँकचे ऑफिसर्स प्रभारी आहेत आणि सगळीकडे सेन्सिटिव्ह एरियामध्ये पेट्रोलिंग चालू आहे, सेक्टर पेट्रोलिंग चालू आहे आणि सगळीकडे शांततेत मतदान चालू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.